कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. साठ पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. झिरो पटसंख्या अभावी कर्जत तालुक्यातील दोन रायगड जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यात आल्यात. बंद करण्यात आलेल्या शाळेमध्ये तिवणे जिल्हा परिषद शाळा आणि कुरुंग जिल्हा परिषद शाळेचा समावेश आहे. या दोन शाळेत एकही विद्यार्थी शिक्षण घेत नसल्याचं शिक्षण अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं होतं. मात्र कुरुंग शाळेत विद्यार्थी शिकत असताना येथील शिक्षकानं शाळा बंद होतीये अशी भीती दर्शवल्यानं पालकांनी शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचे दाखले काढून घेतल्याचा आरोप झालाय. त्यामुळे त्या शिक्षकाची चौकशी व्हावी अशी मागणी होतीये. कर्जत तालुक्यातील दुर्गम भागातील ग्रामस्थ आजही खाजगी शाळेत आपल्या पाल्याला परिस्थिती अभावी शिकवू शकत नाहीत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेचाच एकमेव पर्याय या पालकांसमोर उभा आहे. खरं तर याआधी याच जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून आजवर विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा उच्चपदस्थ अधिकारी झाल्याची अनेक उदाहरणं समोर आहेत. अलीकडे मात्र डिजिटल इंडियाच्या घोषणेमुळे पालक इंग्रजी चांगलं बोलता यावं म्हणून आपल्या मुलांना खाजगी शाळेत टाकतायत. लाखो रुपयांची फी त्यासाठी भरतायत. परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या घटली आहे. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. तर डोंगर आणि दुर्गम भागात सर्व समाजातील वस्ती जमा झालेली आहे आणि त्याच दुर्गम भागातील हाताच्या बोटावर कमावणाऱ्या पालकांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेवर अवलंबून आहेत. तालुक्यात कमी पटसंख्या दाखवून या शाळा बंद करण्याचा निर्णय शासनानं घेतलेला दिसतोय. आतापर्यंत तीन शाळा बंद पडल्या होत्या, परंतु त्यानंतर एक शाळा सुरू करण्यात येथील ग्रामस्थांना यश आलं. मात्र आजही दोन जिल्हा परिषद शाळा बंद आहेत. झिरो पटसंख्या झाल्यानं शाळा बंद झाल्याचं कर्जत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. तिवणे आणि कुरुंग या जिल्हा परिषदेच्या दोन शाळा विद्यार्थी अभावी बंद झाल्याचं सांगण्यात आलंय. खरं तर शिक्षण विभागानं शिक्षणासाठी मोहीम राबवली पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाहीये. कुरुंग शाळेत तर विद्यार्थी शिकत असताना येथील शिक्षकानं पालकांना दाखले काढायला लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील पालकवर्गानं थेट शिक्षक केंद्रे यांचं नाव घेत त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत.
केंद्रे सर हे अनेक वर्ष या शाळेवर शिक्षक म्हणून काम करत होते. त्यांची बदली झाल्यानं केंद्रे यांनी येथील पालकांना बोलवून सांगितलं की चार विद्यार्थी शाळेत शिकत आहेत. माझी देखील बदली झाल्यानं आता शाळेवर कुणीही शिक्षक येणार नसल्यानं शाळा बंद होणार असून पालकांना भीती दर्शवल्याचं पुढे आलं.
एकच म्हणणं आहे काही शाळा बंद नाही व्हावी, कारण आमची लहान लहान मुलं लेकरं आहेत, त्यांना आम्ही कुठं घेऊन जाऊ?
आणि आम्हाला आमचं काय रोज येणं जाणं होणार नाही, घेऊन जाणं.
नाही तर मजुरी करीन तेव्हाच ती या.
नका मग. हा, आम्ही एकतर लोकांचे काम धंदा करणार.
कसं आहे, या पण नाही. हा, मजुरी करायला लागतात आम्हाला.
मग ज्यांची मुलं आहेत ना, आम्ही तर तुम्ही पण होते ना, हां, या आम्ही होत्या, चौघे जण आलो होतो इथंशी. तर सर बोलले तुमच्या पोरांचे दाखले नाही काढून ही शाळा बंद राहील, चार मुलांसाठी काही शिक्षक इथं येणार नाही आणि पुढे शिक्षक नाहीत म्हणून एवढं बोलले फक्त सर. मग आम्ही काढले दाखले, मग आम्हाला काही माहिती नाही ना,
कुठले सर होते?
त्यांचं नाव नाही माहिती.
तेच हेच केंद्रे सर, केंद्रे सर, ते केंद्रे सर.
केंद्रे सर, केंद्रे सर.
केंद्रे सर का?
एकूणच केंद्रे यांनी पालकवर्गाला भीती दाखवत स्वतः पालकांनी शाळेतील मुलांचे दाखले काढून घेतले आणि अखेर या शाळेतील पटसंख्या झिरो झाल्यानं कुरुंग जिल्हा परिषद शाळा बंद करण्यात आली. खरं तर कुरुंग गाव दुर्गम भागात येतं. गावात वाहतुकीसाठी वाहनं नाहीत. जंगल परिसर असल्यानं एकटं प्रवास करणं जोखमीचं आहे. त्यात चिमुकली मुलं कसा प्रवास करणार हा प्रश्नच आहे. पाचवी पर्यंतचं शिक्षण असणारे विद्यार्थी आता चार किलोमीटरची पायपीट करत शासन वाहन भत्ता देईल, परंतु तो कधी मिळणार आणि काळजाचा तुकडा असणारी ही चिमुकली मुलं वाहन प्रवासात कितपत सुरक्षित समजायची असा प्रश्न पुढे येतोय. शासन म्हणतं पंचवीस विद्यार्थी पाहिजेत, परंतु गावात मुलं काढण्याची कुठली यंत्र आहेत का? कमी लोकसंख्या असणारं हे एक दुर्गम गाव आहे. हाताच्या बोटावर कमावणारे आणि कुटुंबाचे पोट भरणारे सर्व काही आपलीच मुलं आहेत. त्यांची सुरक्षा कोण घेणार असा प्रश्न आहे. त्यामुळे शाळा सुरू करा हा एकच प्रश्न असून ज्या शिक्षकानं भीती दर्शवत पालकांना अंधारात ठेवलं त्यांच्यावर कारवाई करा म्हणून मागणी पुढे येतेय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.